अतिवृष्टी नुकसान भरपाईत अन्याय, मनूर गावातील शेतकऱ्यांचा तहसील कार्यालयावर आत्मदहनाचा इशारा. बोदवड तालुक्यातील मनूर बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी सन दोन हजार चोवीस मधील अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती नुकसानीच्या भरपाईत झालेल्या अन्यायाविरोधात आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार अनिल तुरे बोदवड पोलीस स्टेशन यांच्यामार्फत निवेदन सादर केले. या निवेदनात संपूर्ण गावकऱ्यांसह आत्मदहन आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सदर निवेदनात नमूद केल्याप्रमाणे मनूर गावातील सुमारे नऊशे शेतकऱ्यांपैकी केवळ एकशे पाच शेतकऱ्यांनाच अतिवृष्टी अनुदानाचा लाभ देण्यात आला आहे. काही घरांतील दोन, दोन, तीन, तीन व्यक्तींना लाभ मिळाला असताना बहुसंख्य पात्र शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहिल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की नेमलेल्या तलाठींनी पंचनामे करताना कोणतीही प्रत्यक्ष पाहणी न करता निवडक शेतकऱ्यांशी फोनवरूनच माहिती घेऊन अहवाल तयार केला. त्यामुळे वास्तविक नुकसान झालेल्या अनेक शेतकऱ्यांवर अन्याय झाला आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की मनूर गावातील सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे पुन्हा करण्यात यावेत. अनुदान पात्रतेनुसार सर्वांना न्यायरीतीने वितरित करण्यात यावे. संबंधित तलाठींच्या कारभाराची चौकशी करून आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. जर पुढील आठ दिवसांच्या आत न्याय मिळाला नाही तर संपूर्ण मनूर गावकरी तहसील कार्यालयासमोर आत्मदहन आंदोलन करतील, असा तीव्र इशारा निवेदनातून प्रशासनाला देण्यात आला आहे. या निवेदनावर किसान एकता संघ भारत या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. त्यावेळेस उपस्थित पदाधिकारी पुरुषोत्तम वसंतराव गायकी, जिल्हा अध्यक्ष, सर्कल प्रमुख बुलढाणा, विद्या शिवाजी पाटील, जळगाव खानदेश महिला जिल्हाध्यक्ष, दशरथ कोकाटे, जिल्हा सचिव, दीपक पाटील, तहसील अध्यक्ष बोदवड, गजानन टिकार, तहसील उपाध्यक्ष बोदवड, शिवाजी पाटील, तहसील सचिव बोदवड, कुमरावसिंग भीमराव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष जळगाव खानदेश. यावेळी मनूर गावातील शेकडो शेतकरी बांधव व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या न्यायाच्या मागणीसाठी एकत्र आले होते. किसान एकता संघ भारत व ग्रामस्थ शेतकऱ्यांनी तहसीलदार व प्रशासनासमोर ठाम भूमिका मांडत न्याय मिळाला नाही तर आत्मदहन निश्चित असा कठोर इशारा दिला आहे.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, सत्यशोधक न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बोदवड तालुक्यातील मनूर मनूर जे गाव आहे, मनुरा गावातील काही शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झालेले आहे, अतोनात नुकसान झालेले आहे. या ठिकाणी शंभर शेतकऱ्यांच्या वर मक्याच्या शेतामध्ये सगळे शेतकरी उभे आहेत आणि या गावातील तलाठ्यांनी अक्षरशः काही त्यांच्या जवळचे किंवा नातलं किंवा ओळख पाळखच्या काहीच लोकांचे फक्त यादीमध्ये नाव समा समाविष्ट केले आणि त्यांना शासनाची निधी उपलब्ध करून दिली, परंतु काही शेतकरी अजून बी निधीपासून वंचित आहेत. आज रोजी किसान एकता महासंघाच्याकडून किसान एकता संघाच्याकडून तहसील कार्यालयावर या शेतकऱ्यांचा मोर्चा आंदोलन आहे.
नमस्कार. आ, काल संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील अ, बोदवड तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी झाली आहे, ढगफुटी सदृश्य परिस्थितीमुळे अ, शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. याआधीसुद्धा एक महिन्याच्या आधी अ, अतिवृष्टी झाली होती. त्याच्या आधी एक महिना आवर्षण झालं होतं की ज्यामुळे कणसं मक्याचे भराले नाही. म्हणजे आमचा तालुका दुहेरी संकटातून गेलेला आहे. पहिल्यांदा आवर्षणानं अ, ते कणसं भराले नाही, नंतर जे काही भराले ते अतिवृष्टीमध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. शासन स्तरावर तालुका तहसील कार्यालय आणि त्यांची यंत्रणा म्हणजेच तलाठी हे गावामध्ये येऊन पंचनामा करून गेले. मागच्या महिन्यामध्ये काही ठराविकच शेतकऱ्यांना म्हणजे अ, अक्षरशः नऊशे शेतकऱ्यांचा या ठिकाणी सातबारे आहे, परंतु त्यामधील फक्त एकशे पाच शेतकऱ्यांना लाभ दिला. एका जागी बसून सर्व पंचनामे झालेले आहे. एका एका घरातील पाच पाच लोकांचे नाव त्यांनी या यंत्रणेने म्हणजे तलाठी आणि तहसील कार्यालयाने एकमेकांच्या अ, संगनमताने हे एवढेच पंचनामे केलेले आहे. प्रचंड नुकसान, सरसकट नुकसान झालेलं आहे. दिवाळी अंधारात गेलेली आहे. या सर्व ग्रामस्थांना तुम्ही विचारून बघा की कोणाची तरी दिवाळी यावेळी अ, आनंदात गेली आहे का? या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि किस्ता किसान एकता संघ यांच्या संयुक्त वतीने आम्ही आज रोजी या तलाठी कार्यालयावर आणि याच्यानंतर बोदवड तहसील कार्यालयावर आम्ही सर्व आमचे म्हणणे मांडण्यासाठी सर्व गावकरी ट्रॅक्टर भरून आम्ही तिथे आज जाणार आहोत. आज मनूर बुद्रुक, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव येथील सर्व शेतकरी उपस्थित, शेतकरी बांधव, शेतकरी माता आमच्या यांची सर्वांची दिवाळी अंधारात गेली आणि आता काल झालेल्या अतिवृष्टी अ, ढगफुटी सदृश पावसाने आ, परत आमचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे जे काही आमचं येणार होतं हार्वेस्टिंग, आफ्टर हार्वेस्टिंग क्रॉप आमचं जे येणार होतं ते पूर्ण आमचं नेस्तनाबूत झालेलं आहे. तरी आमचे पंचनामे आता अ, परत पंचनामे करावे ही आमची शासनाला विनंती आहे. मांडण्यासाठी आज आम्ही बोदवड तहसील कार्यालय तलाठी कार्यालयावर आलो असता या ठिकाणी कुलूप आहे. आता तलाठी कार्यालयाला कुलूप असल्यामुळे आम्ही बोदवड तहसीलला जाणार आहोत. तरी सर्व ग्रामस्थ आज रोजी आम्ही अ, बोदवड तहसील कार्यालयावर आम्ही सर्वांचे म्हणणे मांडण्यासाठी जाणार आहोत.